नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipeमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मसाला bharli vangi कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. इथे मी सहा वांगे घेतलेली आहे, ती आपल्याला मधोमध चिरून घ्यायची आहे. आपल्याला चार भागांमध्ये आपल्याला हे चिरून घ्यायचे आहे. या प्रकारे आपण बाकीचेही वांगे चिरून घेणार आहोत. आता आपण ह्या वांग्यांना मिठाच्या पाण्यात टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपली वांगी ही काळी पडणार नाही. आता आपण इथे मसाला तयार करून घेऊया. या यासाठी मी एक वाटी शेंगदाणा कूट घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, याच प्रकारे आपल्याला जाडसर कूट घ्यायचा आहे. यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि या ठिकाणी आपण बाइंडिंगसाठी थोडंसं तेल वापरणार आहोत. दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला हा व्यवस्थित बाइंडिंग होईल. यानंतर आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. इथे आपला मसाला हा तयार आहे, जो आपण वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. आता आपण हा मसाला एक एक करून या वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. आपल्याला हा व्यवस्थित दाबून यामध्ये हा मसाला भरायचा आहे, जेणेकरून आपला मसाला ह्या वांग्यांमध्ये बाहेर येणार नाही. तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला हे व्यवस्थित मसाला भरून प्रेस करून घ्यायचा आहे. याच प्रकारे आपण बाकीच्याही वांग्यांमध्ये मसाला हा भरून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, या प्रकारे आपण सर्व वांग्यांमध्ये मसाला हा भरून घेणार आहोत. इथे आपल्या सर्व वांग्यांमध्ये मसाला हा भरून झाले झालेला आहे. आता आपण जो बाकीचा हा जो मसाला उरलेला आहे तो आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. इथे मी अर्धा अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडं, एक हिरवी मिरची आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि इथे मी कोर कोथिंबीरीचे देठ आणि आपल्याला हे सर्व एकत्र करून ग्रीन चटणी बनवून घ्यायची आहे. ही आपली ग्रीन चटणी इथे तयार आहे. एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, हळद, जिरे, मोहरी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आता आपण कुकरमध्ये तेल टाकून घेणार आहोत. यानंतर आपण जिरे, मोहरी, जो आपण बारीक चिरलेला कांदा आहे तोही यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ही जी चटणी बनवली होती ती यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित ही आपल्याला परतून घ्यायची आहे. आपली इथे चटणी ही परतल्या गेलेली आहे. यानंतर आपण यामध्ये जो बारीक चिरलेला टोमॅटो तो टाकून आपल्याला तोही तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे आपलं सर्व परतल्या गेलेलं आहे तेलामध्ये व्यवस्थित. आता आपण यामध्ये भर मसाला भरलेली वांगी ती आपण यामध्ये टाकून तेलामध्ये आपल्याला ही परतून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला ही तेलामध्ये छान इथे आपली वांगी ही परतल्या गेलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण यामध्ये वन फोर चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपले मसाले व्यवस्थित यामध्ये शिजवून घेणार आहोत. आपल्याला या ठिकाणी पाणी यासाठी टाकायचं आहे जेणेकरून आपले सर्व मसाले हे व्यवस्थित शिजतील. आता हा बाकीचा जो आपण मसाला उरलेला होता तो यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून वांग्यांना आपले कोटिंग व्यवस्थित होईल. आता यामध्ये आपल्याला वांगी बुडतील याप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं ग्रेव्ही पातळ पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाणी टाकून घेऊ शकता. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आपण या अगोदरही मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घेऊ शकता. आता मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपल्याला इथे एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आपली एक शिट्टी झाल्यावर आपल्याला कुकर हा बंद करायचा आहे. पाच मिनिटांनी आपल्याला हा कुकर उघडायचा आहे जेणेकरून आपली वांगी ही परफेक्ट शिजतात. तुम्ही इथे बघू शकता आपली तयार झालेली आहे. आपण आता ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता खूपच सुंदर असा रंग आपल्या ग्रेव्हीला आलेला आहे. इथे आपली मसाला वांगी ही खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.